नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
हा नमस्कार. अं, भाऊसाहेब भीमा शेळके, अं, भोजदरी, अकोले, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
हां, गावाचं नाव? हां, तालुका? अहिल्यानगर. हां, तर दादा आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा हा.
तर मला सांगा दादा, ही वांग्याची आपली व्हरायटी कोणती आहे?
पंचगंगा.
हां, पंचगंगा म्हणजे काटेरी वांगे आहे, बरोबर?
हा हा हा.
तर वांगी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले, ज्या प्रेडला वांग्याला भर मारतो त्या प्रेडला तुम्ही खतं खाली टाकलेली, बरोबर?
हा. हा. हो हो
आणि आपलं जे कडू म्हणून एक औषध आहे ते वरून तुम्ही काय केलं आहे, त्याचा स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
हा हा. हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही वांगे पिकासाठी आपले जे बेसल डोसला ते खतं खाली भरली, तर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हा. अं, याचं रिझल्ट असं जाणवलं की काळोखी, फोटो आणि हे ते म्हणजे असं बरंच जाणवलं म्हणजे.
हां, हां हां, म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, काळोखी फुटवा म्हणण्यापेक्षा आहे ना एकदम जबरदस्त आहे ना, झाडाला खालून खोडातून फुटवा आहे, बरोबर?
हो हो.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम जबरदस्त फुटवा आहे आणि महत्त्वाचं काय आहे, एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती.
हा हा हा.
आणि महत्त्वाचं काय, सेटिंग जर पाहिली ना तर फुल सेटिंग एक नंबर झालेली, बरोबर?
हो हो.
ज्या प्रेडला तुम्ही कडू औषध आपलं वरून स्प्रे काढला तर त्याचा तुम्हाला काय काय बेनिफिट भेटला दादा कडू मारल्याच्या नंतर?
कडून मारल्याच्या नंतर जसं काय हे तुडतुडा मावा हे ते म्हणजे का.
हां, म्हणजे खालच नाही कडू मारल्यानंतर, बरोबर?
हो असं.
आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर तुमच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा किडीचा अटॅक दिसत नाही.
हा.
म्हणजे मावा झालं, तुडतुडे झालं, पांढरी माशी झालं, रसशोषक किडी झालं, नागाळे झालं, हा कोणताच अटॅक प्लॉटवर नाही, बरोबर?
नाही नाही.
तर आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही साधारणतः तुम्ही म्हणजे किती वर्षापासून वापरताय?
ते ह्याच वर्षी जसं काय जसं मी
हां, म्हणजे या वर्षी आणि मागच्या वर्षी तुमच्या तिथं म्हणजे त्यांचा प्लॉट पाहिल्यानंतर तुम्ही वापरायला सुरुवात केली,
हो, हा, त्यांचं प्लॉट पाहिल्यानंतर मग इकडे तुम्हाला.
मग तुम्ही वापरायला सुरुवात केली. आजही तुम्ही मला जे आपण खतं आणलेली, तुम्ही परत मला फोन करून खतं मागवलेली, तर ती कशासाठी आणलेली?
हा. ते आपले टमॅटो.
टोमॅटोसाठी.
हो.
आता आपण हे वर्षा प्लॉटची व्हिडिओ घेणार आहे, तुम्ही टोमॅटोसाठी पण आपली खतं वापरली, बरोबर?
हा हा हा.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो, धन्यवाद.
ओके.